Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अत्यंत आनंदात, उत्साहात रेणुका मंदिरमध्ये गौरीचे आगमन झाले. पहिल्या दिवशी भाजी भाकरी आणि दुसऱ्या दिवशी दिवाळी सणाचा फराळ, 16 प्रकारच्या भाज्या, पुरणपोळीचा नैवेद्य, सुहासिनी पूजन हे मोठ्या आनंदात पार पडले. संध्याकाळी मंदिर परिसरातील सर्व सुहासिनींनी झिम्मा, फुगडी, पिंगा, फेर, काटवट, कणा अशा पारंपरिक खेळाचा आनंद लुटला आणि गौरी जागवल्या. मंगळवारी सकाळी दोरा घेण्याचा कार्यक्रम पार पडला. हे करत असताना सुजाता पाटील जगवाले बोलल्या की हा कार्यक्रम गेली 23 वर्ष अविरत जोपासत आहोत. त्यामध्ये मंदिर परिसरातील हिंदू मुस्लिम परिवार एकत्र येऊन गौराईचा नैवेद्य करतात. विशेष सहकार्य उमा जोतावर, मनाली पडळकर, वैशाली सरगर, आराध्या कागवाडे, अश्विनी कागवाडे, ऐश्वर्या जाधव, पूजा पडळकर, चिकोडीकर परिवार आणि शिनू, राणी, सोनाक्षी, अमोल, मोना, किरण, रेणू, रिंकू या तृतीयपंथीयांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावेळी येणाऱ्या काळामध्ये सर्व भाविक भक्तांना, दुकानदारांना सुखात, आनंदात, भरभराटीत ठेवू दे अशी त्यांनी प्रार्थना केली. हा त्यांच्यासाठी गौरी गणपतीचा सण दिवाळीसारखा वाटतो असं सुजाता पाटील बोलल्या. हे बोलत असताना त्यांचे डोळे पाणावले होते.